नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषदेला शासकीय निधीपासून वंचित ठेवले जातात असे खडे बोल माजी आमदार सुनील केदार यांनी जनतेच्या दारी जिल्हा परिषदच्या योजनेची वारी या कार्यक्रमामध्ये सांगितले. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. जिल्हा परिषदेवर महाविकास आघाडीची सत्ता असल्यामुळे महायुतीचे शासन निधी देत नाही, परंतु फक्त 2 महिने थांबा, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे. हिंगणा विधानसभेवर सुद्धा महाविकास आघाडीचाच गुलाल उधळणार असे भाकीत माजी मंत्री व काँग्रेसचे नेते माजी आमदार सुनील केदार यांनी केले. वानाडोंगरी परिसरातील महाराजा सभागृह जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदेच्या योजनाची वारी या अभियानाच्या अंतर्गत मोफत शिबिर घेण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी खासदार श्यामकुमार बर्वे होते. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकर्डे, उपाध्यक्षा कुंदाताई राऊत, रश्मी बर्वे, समाज कल्याण सभापती मिलिंद सुटे, महिला व बाल कल्याण सभापती अवंतिका लेकुरवाडे, शिक्षण सभापती राजकुमार कुसुंबे, जिल्हा परिषद सदस्य दिनेश बंग, संजय जगताप, माजी महिला व बाल कल्याण सभापती उज्ज्वला बोडारे, भारती पाटील, माजी आमदार विजय घोडमारे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पुरुषोत्तम डाकडे, हिंगणा पंचायत समिती सभापती सुषमा कावळे, उपसभापती पौर्णिमा दीक्षित, नागपूर तालुका सभापती रुपाली मनोहर, उपसभापती अविनाश पारधी, प्रकाश नागपुरे व बाजार समितीचे सभापती अहमदभाई उपस्थित होते. यावेळी शासनाची लाडकी बहीण योजना चांगली आहे, या योजनेबद्दल मी काहीच बोलणार नाही, तरी या क्षेत्रातील आमदार माझी बदनामी करीत आहे. मी बोललेलो नसताना सुद्धा जर मी लाडकी बहीण योजनेबाबत काही वाईट बोलले असेल तर त्याचे पुरावे सिद्ध करावे, नाहीतर संविधान चौकात कान धरून माफी मागावी. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक योजना ही गावातील शेवटच्या वंचित घटकापर्यंत पोहोचली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. या प्रसंगी हिंगणा पंचायत समितीच्या माजी सभापती रुपाली खाडे, सदस्य सुनील बोंदाडे, दिनेश ढेंगरे, शशिकांत थोटे, अश्विन बैस, मिथिलेश कनेरे, प्रवीण खाडे, रमेश ठाकरे, मनोज टेकाडे, नंदू गिरी व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालन मधुसूदन चरपे यांनी केले. आभार गट विकास अधिकारी संदीप गोंडलवार यांनी केले. जनतेच्या दारी जिल्हा परिषदेच्या योजनाची वारी या उपक्रमाला मात्र नवनियुक्त सीओ विनायक महामुनीम यांनी आपला विरोध दर्शवला आहे. त्यांनी आगामी विधानसभा निवडणुका व जानेवारीमध्ये होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर ठेवून हा उपक्रम राबवला जात असल्याने जिल्हा परिषदेचे सर्व पदाधिकारी यांना याबाबत त्यांनी सूचना केलेली आहे.
आमचं काही पडणार आहे की नाही विचार करत आहे. मी ऍक्च्युली मॅडमला शोधायला आली इकडे. आपल्या बेटारियनला.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.